राज्यात कृत्रिम वाळू धोरणाची अंमलबजावणी एम सॅण्ड युनिटसाठी अर्ज मागविले. अर्ज ऑफलाईन जिल्हाधिकारी कार्यालयात आणि ऑनलाईन महाखनिज प्रणालीवर आवश्यक कागदपत्रांसह परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन. महसूल आणि वन विभागाच्या शासन निर्णयान्वये राज्यात कृत्रिम वाळूचं धोरण जाहीर करून त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मार्गदर्शन सूचना जारी करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यात एम सॅण्ड कृत्रिम वाळू उत्पादन युनिट उभारणीस इच्छुक असणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांनी शासन निर्णय आणि शासनपत्रातील नमूद कागदपत्रांसह परिपूर्ण अर्ज खनिकर्म शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, कोल्हापूर येथे ऑफलाईन तसेच महाखनिज प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत, असं आवाहन प्रभारी जिल्हा खनिजकर्म अधिकारी स्वप्नील पवार यांनी केलं आहे. अर्जासोबत मिळकतीचा चालू सातबारा उतारा, वैयक्तिक अर्ज असल्यास अर्जदाराचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड, संस्थेचा अर्ज असल्यास संस्थेबाबतची कागदपत्रे, उद्योग आधार नोंदणी प्रमाणपत्र, रुपये पाचशे अर्ज फी, एम सॅण्ड युनिट स्थापना करावयाच्या ठिकाणासाठी एम पी सी बी कडून मिळालेला सी टी युनिटमधून उत्पादित शंभर टक्के एम सँडबाबतचे शंभर रुपयांचे स्टॅम्प पेपरवरील हमीपत्र, तसेच दगड कोणत्या खाणपट्ट्यातून किंवा इतर स्रोतांमधून मिळवण्यात येणार आहेत याचा तपशील अशी सर्व आवश्यक कागदपत्रे जोडणे बंधनकारक आहे. पूर्वी महाखनिज प्रणालीवर अर्ज केलेल्या युनिटधारकांनी नव्याने ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करणं आवश्यक आहे. एम सँड किंवा कृत्रिम वाळूच्या खाणपट्ट्यांबाबतच्या अर्जासाठी शासन निर्णय आणि शासनपत्राची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या Kolhapur dot N I C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी जिल्हा खनिकर्म अधिकारी, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी कार्यालये आणि तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा, असं पत्रकाद्वारे कळवण्यात आलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.